अब्दुल सत्तारांनी ताकद लावली, दानवेंचा किल्ला ढासळला. स्थानिकच्या निवडणुकांमध्ये दानवे सत्तार वादाची चर्चा. भोकरदन सिल्लोडमध्ये भाजपचा डाव फसला.
तितकंच निवडून आला. तर हे मताचा कौल, जो आपला गाव सांभाळू शकत नाही तो देशाचा नेता होऊ शकत नाही, राज्याचा नेता होऊ शकत नाही.
खदखद हसत रावसाहेब दानवेंना डिवचणारे हे आहेत शिंदेचे आमदार अब्दुल सत्तार. राज्यातल्या नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीत महायुतीच्या विजयाचा बंपर धमाका पाहायला मिळाला, पण त्याचवेळी महायुतीतल्या वादांचीही तेवढी चर्चा सुरू आहे. मराठवाड्यात एकीकडं महायुतीनं महाविकास आघाडीला मोठा दणका दिलाय, पण दुसरीकडे एकनाथ शिंदेचे आमदार अब्दुल सत्तार आणि भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांच्यातला वाद मात्र थांबायचं नाव घेत नाहीये. भोकरदन आणि सिल्लोडच्या नगर परिषदेच्या निकालानंतर हा वाद पुन्हा रंगल्याचं दिसतंय. याच वादाचा नवा अंक या रिपोर्टमधून समजून घेऊ. भोकरदन, रावसाहेब दानवे यांचा बालेकिल्ला. रावसाहेब दानवे यांचं घरही याच भोकरदन तालुक्यात आहे. भोकरदनमध्ये यंदा भाजपला चांगलाच दणका बसलाय, कारण भोकरदनमध्ये यंदा शरद पवारांच्या तुतारीचा आवाज घुमलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या समरीन मिर्झा यांनी काँग्रेस आणि भाजपला धोबी पछाड दिलाय, त्यामुळे रावसाहेब दानवेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. तर दुसरीकडे समरीन मिर्झा यांच्या विजयात अब्दुल सत्तारांचाही हात असल्याची चर्चा आहे. दुसरा नंबर सिल्लोड नगर परिषदेचा. सिल्लोड हा अब्दुल सत्तारांचा बालेकिल्ला. इथंही भाजपला मोठा दणका बसलाय. सिल्लोड नगर परिषदेत अब्दुल सत्तारांनी थेट आपला पुत्र अब्दुल समीर यांनाच नगराध्यक्ष केलाय. 3500 पेक्षा जास्त मतांच्या फरकानं नगराध्यक्ष पदावर अब्दुल समीर यांनी कब्जा केलाय. सत्तारांच्या पॅनलने नगरसेवक पदाच्या 25 जागा मिळवल्या, तर भाजपला 3 वर रोखलंय. त्यामुळे सत्तारांनी आपला हा किल्ला अजूनही मजबूत असल्याचा संदेश दिलाय. विषय एवढ्यावरच थांबला नाही. अब्दुल सत्तारांनी भाजपचा हा पराभव झाल्यानंतर रावसाहेब दानवे यांना चांगलंच डिवचलंय. सिल्लोडमध्ये येऊन तुम्ही आमचं काही बिघडू शकले नाही, पण भोकरदनमध्ये तुमचं बिघडवलंय असा टोला सत्तारांनी मारलाय. सत्तार एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी दानवेंची लेक ज्या कन्नड मतदारसंघातून आमदार आहे तिथल्या पराभवावरून सुद्धा दानवेंना डिवचलंय. दुसरीकडे रावसाहेब दानवेंनी मात्र भोकरदनमधला हा विजय एका पक्षाचा विजय नसून स्थानिक समीकरणांचा विजय असल्याचं म्हटलंय.
साहेब, एक भोकरदनवाल्यांना बोगस मताचा जो उल्लेख केला होता, आता भोकरदनच्या निकालावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
भोकरदन मध्ये तुम्ही पाहिलं का काय परिस्थिती झाली. त्यांच्याकडं ज्या ज्या ठिकाणी त्यांचे मानणारा ग्रुप होता ते सर्व साफ झाला, सुपडा साफ. मला मानणारा जो भाजप होता वैजापूरमध्ये तितकंच निवडून आला.
तर हे मताचा कौल, जो आपला गाव सांभाळू शकत नाही तो देशाचा नेता होऊ शकत नाही, राज्याचा नेता होऊ शकत नाही.
एकूणच सत्तार आणि दानवेंमधला हा वाद लोकसभेपासून सुरू झालाय. त्यानंतर विधानसभा झाली, आता नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद आणि महापालिका अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत या वादाचा नवा अंक पाहण्यासाठी जालन्यातले लोक मात्र आतुरतेनं वाट पाहताना दिसत आहेत. एकूणच या दोन्ही नेत्यांमधला वाद आणि जालन्यातलं राजकारण यावरून तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही lokmat पाहत राहा.